Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.
प्रकारे गोष्ट झाली होती. पोलिसांचं मानसिक खच्चीकरण करणं एवढाच उद्योग सध्या राज्यामध्ये सुरू आहे. प्रश्न ढोबळेंना परत आणणं इश्यू हा नाहीये की ते परत येतील किंवा जातील किंवा त्यांना लवकर परत आणा, पण या अनधिकृत फेरीवाले, परप्रांतीय फेरीवाले यांच्यावरती ज्या वेळेला कारवाईची वेळ येईल त्यावेळेला याच्या पुढे जर बदली होणार असेल तर कोणते पोलीस कारवाईला पुढे येतील? म्हणजे मुळात बदली कराय म्हणजे मुळात फेरीवाले हटवायचे नाहीत. म्हणजे मला आत्ता एक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मला जी माहिती सांगितली इतकी धक्कादायक आहे की आता म्हणजे जे प्रपोजल गेलेलं आहे, कोणाकडे गेले प्रपोजल? राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी प्रपोजल गेलंय. त्या प्रपोजलमध्ये काय टाकलंय तर ज्या शहराची जेवढी लोकसंख्या त्याच्या दोन टक्के फेरीवाले त्याच्यामध्ये पाहिजेत. म्हणजे जर समजा आपण मुंबईचं जर समजा पकडलं, मुंबईची लोकसंख्या ही एक कोटीच्या वरती कधीच गेली आहे. आपण एक उदाहरण म्हणून पकडूया, एक कोटी लोक जर समजा मुंबई शहरामध्ये असतील तर दोन लाख फेरीवाले मुंबई शहरामध्ये येतील. हे काय प्रपोजल झालं? म्हणजे एक तर तो तुम्ही काय तो कसला झोन करणार होते ते हॉकर झोन, एक तर त्याची बोंब आहे, त्याचा अजूनपर्यंत पुढे काही झालेलं नाही. त्याच्यामध्ये हे राष्ट्रपतींकडे प्रपोजल जातं, तर राष्ट्रपतींकडे का गेले मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. पण प्रपोजलमध्ये जाताना त्या शहराच्या लोकसंख्येच्या दोन टक्के हे जर फेरीवाले असतील तर हे सगळे फुटपाथ भरून जाणार उद्या. मग उद्या तुम्ही ढोबळ्यांना आणा किंवा नका आणू, त्याने फरक काय पडणार आहे? आणि उद्या असं समजा आपण पकडूया की ढोबळेंची बदली रद्द झाली, आज ते काय अजित पवारांनी काल काहीतरी सांगितलं की म्हणे मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, आम्हाला जरी पटलेलं नसलं तरी तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. मग ज्यावेळेला मुख्यमंत्री श्वेतपत्रिका काढत होते त्यावेळेला तो मुख्यमंत्र्यांचाच अधिकार होता, त्यावेळेला का नाही पटला अजित पवारांना? त्यावेळेला राजीनामा का दिला? तो मुख्यमंत्र्यांचाच अधिकार होता श्वेतपत्रिका काढण्याचा. म्हणजे हवं तेवढं पटणार आणि नको ते त्यांना जेवढं म्हणजे नको तेवढं पटणार नाही, हवं तेवढं काही कारण तेव्हा राजीनामा देऊन मोकळे होणार. इथे बरं, गृह खातं कोणाच्या हातात? राष्ट्रवादीच्या हातात. राष्ट्रवादीला न विचारता मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतला आणि अत्यंत सभ्य भाषेमध्ये अजित पवार सांगतात की तो मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे, त्याच्या पुढे आम्ही काही करू शकत नाही, आज सांगतात.
ढोबळेंची बदली किंवा कुठच्याही अधिकाऱ्याची बदली जर ती गृह खात्याशी संबंधित असेल तर मुख्यमंत्री गृह एरवी ज्या वेळेला ह्यांची ज्यावेळेला वाटणी होते त्यावेळेला सांगणार की ही राष्ट्रवादीची खाती आहेत, याच्यामध्ये काँग्रेसने ढवळाढवळ करू नये, ही काँग्रेसची खाती आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादीने ढवळाढवळ करू नये, सांगतात की नाही सांगत? मग आज जर समजा एका पोलीस अधिकाऱ्याची बदली हे जर मुख्यमंत्री करू शकतात त्यांच्या अखत्यारीमध्ये, सर्वाधिकार असतो मुख्यमंत्र्यांना, अशातला भाग नाही, पण आज का नाही त्याच वेळेला का नाही आक्षेप घेतला? ज्यावेळेला बातम्या आल्या आणि ज्यावेळेला सगळं वातावरण ज्यावेळेला ढवळून निघायला लागलं त्यावेळेला आज सुचली गोष्ट यांना की सांगावीशी की बाबा नाही, आम्हाला जरी पटलेलं नसलं तरी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, असो, ते त्यांचं त्यांना लख लाभो. माझं असं म्हणणं आहे की हे फेरीवाले, हे अनधिकृत फेरीवाले, याच्यातला सर्वात म्हणजे जिकडे मराठी फेरी फेरीवाले आहेत तिथे बरोबर तुमचा कारवाईचा बडगा उचलला जातो आणि तिकडे बरोबर त्यांना हटवलं जातं त्या मराठी फेरीवाल्यांना. आणि ज्यावेळेला ह्या परप्रांतीय फेरीवाल्यांची वेळ येते, मी आत्ता आपल्या सगळ्यांच्या समक्ष सांगतो, मी आजच कुठच्यातरी वर्तमानपत्रामध्ये वाचलंय की सोमवारी काहीतरी हे फेरीवाले काहीतरी मोर्चा काढणार आहेत आझाद मैदानवर. जर आझाद मैदानवरती या फेरीवाल्यांनी पोलिसांच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात, म्हणजे महानगरपालिकेच्या विरोधात जर अशा प्रकारचा मोर्चा काढून जर ताकद दाखवली तर त्या मोर्चानंतर त्या दिवशीपासून प्रत्येक फुटपाथवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद काय असेल ही फेरीवाल्यांना कळून चुकेल. नको तिकडे या गोष्टींची ताकद दाखवायची नाही. जे अनधिकृत आहे ते अनधिकृत आहेच, ते हटवलं गेलंच पाहिजे. लोकांना जर या गोष्टींचा त्रास होतोय, फिरायला फुटपाथ नाही.
Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.